तर नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. बघा माझी आईच्या इकडची दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे आणि माहीचं पप्पा इथं झोपलं होतं आणि ती घोरत होतं म्हणून माहीनं तिथे व्हिडिओ केलाय चालू. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि छानशी कमेंट टाका. बघा व्हिडिओ किती भारी आहे, इतकं भारी वाटतंय गावाकडं, खरंच लय भारी वाटतंय. म्हणजे इतकं समाधानी सगळं आणि वातावरण बघा गावाकडचं कसलं भारी आहे. आईच्या दारात दारात तुळस आहे आणि इतकं बघा कसलं आहे, किती छान वातावरण आहे. मी खरं तर जाणार नव्हते बरं का, पण म्हणलं चला माहीचं शाळा म्हणजे भरायला आठ दिवस टाईम होता, मग म्हणलं चला आपलं जाऊन येऊया तर म्हणलं परत, म्हणून मी गेले गावाकडं. कारण की माहीला पण एवढी उन्हाळ्याची सुट्टी सगळी संपली, पण तिला कुठं जायला भेटलं नाही, यायला भेटलं नाही त्यामुळं. आणि बघा लिंबोणीचं झाड इथं कसं आहे मस्त, उन्हाळ्यामध्ये त्याला पाणी भेटत नाही म्हणून ते झाड थोडंही झालं आहे, पण त्याला लिंब आलेले आहेत आणि गळून पडतात बारकी बारकीच लिंब त्याची. पण एवढं मोठं झाड झालं आहे, त्याला जर पाणीही व्यवस्थित भेटलं ना तर लय भारी होईल. इथं बदामाचं झाड आलं आहे आणि शेवरे आहेत दारातल्या, आणि ह्याने इतकी शोभा आली ना, लय भारी वाटतंय म्हणजे घरात एकदम बंगल्याला सुद्धा मागं टाकतं, इतकं भारी वातावरण आहे इकडं. आणि घर माझ्या आईचं माहिती आहे का. आणि लय करमतं, लय करमतं गावाकडं, लय म्हणजे लय करमतं. रिक्षा बघा माझ्या पप्पांनी कशी झाकली आहे. आणि चुलीवरचं पाणी बरं का, चुलीवर तापवलेलं पाणी, हिटर बिटर काही नसते. आता गावाकडं पण बरीच ल लोकं हिटरही वापरतात आहे. माझी आई आणखीन चुलीवरच पाणी तापवते. तर चला म्हणलं माहीमुळं आपल्याला पण जायला भेटलं, दोन चार दिवस राहायला पण भेटलं आणि भारी वाटतंय गावाकडं. आता भाऊ बघा पाण्याला चाललाय मोठा, पाणी आणायला लागतंय. तसं तर पाऊस झालाय त्यामुळे आता पाण्याचं काही टेन्शन नाही इकडं, पाणी हापशाला ह्याला येतच असते. आणि असं मस्त पटांगणात घर आहे माझ्या आईचं, आजूबाजूला घरं नाही जास्त कोणाची, एकटीचंच आहे फक्त इकडं, बाकी सगळी पुढं घरं आहेत. चालला पाण्याला तिच्या. त्या साईडला तिकडं मावशीची, मावस भावांची ह्यांची घरं आहेत तिकडं समोर दिसतंय ती एकदम. भांडी घासायला काढल्यात बघा आईनं आता. आणि सगळं गोळा करती बरं का, सगळं गोळा करती. सकाळ सकाळ उठलं का नाही ती अंगण सगळं साफसफाई करायची, कुठं काय कुठं काय पडलेलं ते उचलायचं. सकाळनं तेवढं तिला सगळं झाडल्याशिवाय हे केल्याशिवाय दमच नाही निघत. रोज सकाळ उठलं की तेवढं अंगण स्वच्छ करायचं आणि सगळं झाडायचं वाकून, बाकीचं खराट्याने झाडायचं आहे सगळं अंगण. आणि कुठंसुद्धा म्हणजे काहीच नाही, म्हणजे असं कचरा आणि घाण गुण असं वाटायला काहीच नाही. जी येईल ना त्याला इतकं प्रसन्न वाटेल ना. तर बघा मी उठून झोपीतनं आले होते बाहेर. आणि खरं तर गावाकडं आलं ना तरच म्हणजे समजतंय गावाकडचं काय असते वातावरण. आणि इतकं भारी आहे बघा. मी बाहेरून आले.
नव्हतं काय काय रात्री अगं काय घेतलं नाही का बाबाला रात्री? असंच होतं का उघडच? खरंच की नाही घेतलं काय अंगावर? असल्या गारट्यात कशाला असं झोपल्यात? गार लागत होतं की का नव्हतं लागत? नाही इथं बी कोणीतरी फाउंडेशन केलं की ते बापू जवळ आला की राहायला बापू. मग इकडं तोंड करून करल है ना आता
इकडं आतमध्ये
आतमध्ये होय. उमा कवाशी आला रात्री? बघा घोर आमचा कशी गाडी चलते फटफट फटफट फटफट. आता रस्ता चांगला झालाय, अडकत नाही कुठे. फाट्यावरचा येताना रस्ता चांगला झाला. गावातनच तेवढा आहे जरा खडकाचा इथवर नाही तर फाट्यावरचा मोकळा रस्ता आहे सगळा, त्यामुळे गाडीला टेन्शन नाही.
बरोबर.
आता जंगलात गेल्यावर हिरवं हिरवं दिसणार की सगळं, कसलं भारी वाटत.
काय
आ
तुळशी लय आवडली हवे.
बघ ती शिवरी तर किती हिरवी झाली बघ की, मस्त
काय
शिवरी. रिक्षा आमची बागली भारी बांधली सकाळ सकाळ, सगळे वाऱ्यानं उडून गेलं सगळं दरवाजा बिरवाजा.
इथं
तुळस हिरवीगार झाली मस्त.
अशी गोल आकाराची झाली.
मला वाटलं लय पाऊस येतोय आता.
आलतं का बा धरला वारीने.
तुम्ही घरात उठ पटापटा उठून आला म्हणलं का नाही टिपकत होतं टिपकत होतं.
आम्ही कवा लय उशीर आलो सकाळ झाल्यावर.
मला माहित होतं, मला माहित होतं चिच्याला बी रात्रीची काय बाहेर झोप लागत नसते, वळावळा करत असतोय हो. आणि ह्यांना घरात यावंच लागणार. माई म्हणली लय मोठ्या मोठ्या बिटकुळे आल्यात गे. मम्मी म्हणली वळा नको बाहेर.
येतात पावसाळ्यात.
झालं बघा आता आंघोळ्या आमच्या. अजून अजून दोन शीट राहिल्यात आंघोळीची, माईचं पप्पा आणि माई.
काय चाललंय?
या या.
होय का लय का जा घरी?
काय मग रोज करते, शूटिंग काढते होय. हा <laughs> झालं का?
हा मग
या आंघोळ करून तिकडे.
येते येते.
आमची भावी नवरी बाई आहे ती, आहे का नाही?
पोरीने केली का आंघोळ? आहे का?
नाही केली, नाही केली.
पोरीने केली का आंघोळ?
अरे नवीन साडी.
घ्या उतरून पाणी. हे पोरे उतरून पाणी.
हा
उठ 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 आणि मोबाईल मला.
श्रिंग लिया श्रिंग समय
तू केली का आंघोळ?
केली
हा
आणि केली. मी पण केली. साडी कुठं आणली ही?
कुठून आणली ग? घालायची असेच दिलेल्या लग्नातल्या.
लग्नात दिली ही रुपाच्या.
हम्म. नाही,
मग दिशा दिदीच्या.
त्या अशा आत्याच्या पोरीचे.
त्या कोमलच्या होय.
दिशा दिदी आमच्या.
हो. बाय होतो का तुला पाणी?
हम्म
कोण करते का तू? का पप्पाला करू द्यायची?
नाही, मी करणार आहे.
जा कर जा पण.
हा बघ मम्मी, लय भारी दिसतंय. हा बघ, ए बघ की इकडं बघ की.
हम्म.
समुद्र लय भारी झाले.
तिकडं व्यायाम चांगला होतो. आज सकाळ.
तिकडं चल, तिकडं
हा
चल तिकडं तिकडं.
लोकांना नाही पळायला जरा चांगला.
होय, पळताय तुम्ही, लय पळताय.